तर या शिवरायांच्या पुतळ्याचं लोकार्पण आणि पूजन सोहळ्याचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी, आपण पाहूयात.
भारतीय नौदलाचे जनक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख आहे आणि माझ्या मागे सिंधुदुर्ग किल्ला आहे आणि त्याच सोबत अथांग असा हा मालवणचा समुद्र किनारा आहे. आत्ता मी राजकोट किल्ल्यावरती आहे आणि या किल्ल्यावरती असताना ही पार्श्वभूमी याच कारणासाठी सांगतोय, ते म्हणजे आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते राजकोट किल्ल्यावरील या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं लोकार्पण करण्यात आलंय. नवीन भव्य असा हा पुतळा साकारण्यात आलेला आहे. प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांनी हा पुतळा साकारलेला आहे. जमिनीपासून ते तलवारीच्या टोकापर्यंत त्र्याण्णव फूट उंच असा हा शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. हा फक्त पुतळा नसून अनेक बारकावे हे महाराजांचे या पुतळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या राजकोट किल्ल्यावरती आल्यानंतर आपल्याला आपण छत्रपती शिवाजी महाराजांनाच भेटतोय आणि ते आपल्याशी बोलतायत किंवा आपण त्यांना पाहतोय अशाच पद्धतीचा भास या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळतो. हा अथांग असा मालवणचा समुद्र किनारा आहे आणि याच समुद्र किला किनाऱ्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ठसे असलेला सिंधुदुर्ग किल्ला सुद्धा आहे. या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या तटबंदीवरून छत्रपती शिवाजी महाराजांचं हे देखणं रूप आपल्याला पाहायला मिळतं आणि या पुतळ्यामध्ये प्रत्येक बारकावे, मग तलवारीपासून तर मनगटात पकडलेली तलवार, शेला, खंजीर हे सगळं आपल्याला या ठिकाणी या पुतळ्यामध्ये पाहायला मिळतं. शिवछत्रपतींचा पुतळा हा आल्यानंतर हा एक वेगळ्या प्रकारचा संगम आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा संपन्न झालेला आहे आणि हा दिमाखदार पुतळा या ठिकाणी महाराष्ट्रातील पर्यटक, इतिहासप्रेमी आता ह्या पाहण्यासाठी येऊ लागलेले आहेत. त्यामुळे एकीकडे वाद आणि त्यानंतर भव्य असं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं शिल्प, हा पुतळा पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह विशाल पाटील, N D T V Marathi, Malvan.